नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे नंदिनी आणि जीवा दोघे रूममध्ये असतात. नंदिनी ही जीवाला बोलते की तुम्हाला आजपर्यंत मी ऑफिसला जाताना कधीच बघितलं नाही. तेव्हा जीवा बोलतो की मी लग्नाच्या अगोदर डेली ऑफिसला, परंतु लग्नानंतर मी ऑफिसला गेलोच नाही. असं जेव्हा जीवा हा नंदिनीला सांगत असतो त्यावेळेस मात्र ही काव्या जी असते, काव्या तिथे जवळ उभी राहून सर्व काही दोघांमधील जे काही बोलणं चाललेलं असतं ते गुपचूप ऐकत असते. त्यानंतर जीवा ह्या नंदिनीला बोलतो की हे बघ, तुला काय पैसे लागत असेल ते मला मागत जा, तू तुला काय हवंय काय नको ते माझं पुरवणं तुला कर्तव्य आहे, एक जबाबदारीच ही पडलेली आहे असं पण जीवा ह्या नंदिनीला बोलतो. आणि हे ऐकून काव्याला खूप वाईट वाटतं. काव्याला वाटतं की जीवा फक्त माझाच होता आणि काय बोलतो. त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की अहो तुम्ही जर एवढ्या हक्काने आज माझ्याशी बोलले, मला ऐकून खूप बरं वाटलं असं पण नंदिनी ही जीवाला बोलते. तुम्ही ज्या दिवशी ऑफिस जॉईन कराल त्या दिवशी मला जे हवं आहे ते मी हक्काने तुमच्याकडे मागून घेईल असं पण नंदिनी ही जीवाला बोलते. आणि नंदिनी खूपच खुश झालेली असते आणि हे सर्व बघून काव्याला खूप वाईट वाटत असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे काव्या जी असते, काव्या ही नंदिनीकडे बघते आणि नंदिनी तेथून रूममधून निघून जाते. आणि नंदिनी तिथून गेल्यावर ही काव्या आता जीवाकडे एकटक बघत राहते. दुसरीकडे रम्या ही आव आपल्या रूममध्ये असते. रम्याचं आता आवरायचं काम सुरूच असतं. रम्या ऑफिसला जाणार असते आणि रम्याची तयारी सुरू असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता रम्या ही थोडीशी लिपस्टिक आपल्या ओठाला लावत त्या आरशामध्ये बघून खूपच खुश होऊन बघत असते. दुसरीकडे काव्या ही आता तयार होऊन इकडे बाहेर चाललेली असते. तेवढ्यामध्ये वसू आत्या तिला बोलते की काय गं कुठे चाललीस? त्यावेळेस काव्या काही बोलायला तयार नसते. त्यानंतर इकडे वसू आत्या पुन्हा बोलते की अगं तुला मी काय बोलते की तू कुठे चाललीस, तू उत्तर का देत नाही आहे? त्यावेळेस काव्या बोलते की कधीही कुणी बाहेर चाललेली व्यक्ती कधीच तिला असं विचारू नये की कुठे चाललीस, तिला असा नाट नाही लावू असं पण इकडे ही काव्या जेव्हा वसू आत्याला बोलते, आता आत्या खूप भडकते. आत्या बोलते की हे बघ काव्या, जास्त बोलू नको, काय केलं आणि काय नाही हे मोजत बसू नको. मी तुला काय विचारते की तू कुठे चाललीस, तुला एवढं जास्त बोलायची काय गरज होती? तेवढ्यामध्ये पार्थ जवळ येतो. पार्थ सर्व ऐकत असतो. आत्या लगेच बोलते की अगं पार्थ तुझ्यासाठी एवढं काही करतो तरीसुद्धा तुला त्याची काही किंमत नाहीच आहे आणि माणसांची सुद्धा तुला किंमत नाहीच आहे असं पण आत्याही काव्याला जेव्हा बोलत असते तेव्हा मालिनी तिथे येते. मालिनी बोलते की नेमकं काय चाललंय? त्यावेळेस आत्या बोलते की मालिनी मी हिला फक्त बोलले की तू बाहेर चालली आहेस ना, मग सांगून जायची पद्धत आहे की नाही, एवढंच मी हिला विचारलं.
या मुलीवर तिच्या आईने संस्कार अजिबात केलेले नाही ते, तू तरी तिच्यावर चांगले संस्कार कर, असं ही मालिनीला आता वसुआत्या जेव्हा बोलते तेव्हा काव्या खूप रागाने आत्यांकडे बघते. पार्थ सर्व उभं राहून ऐकत असतो. त्यानंतर वसुआत्या बोलते की तू जेव्हा घरात लग्न करून आलीस तेव्हा तू बाहेर जाताना सांगून जात होतीस की नाही, एवढंच मला सांग. तर मालिनीताई बोलते की हो, मी सांगून जात होते. तर काव्या आता ह्या वसुआत्याला विचारते की नेमकं तुमचा प्रॉब्लेम काय आहे. मालिनी काकू सांगून जायच्या, नंदिनीताई सांगून जाते, ठीक आहे, परंतु मी सांगून जाणार नाही आहे, असं काव्या ही आता ह्या वसू आत्याला बोलते. आणि वसू आत्या आता चांगलीच टेन्शनमध्ये आलेली असते, कारण काव्याने चांगलीच तिची बोलती बंद केलेली असते. नंतर आता काव्या बोलते की नेमकं मी कुठे जाणार काय जाणार हे जाणून घ्यायचं तुम्हाला काय अधिकार आहे. त्यावेळेस इकडे जेव्हा आता ही वसू आत्या लगेच बोलते की तू कुठे जाते काय जातेस हे आम्हाला माहीत नाही आहे. त्यावेळेस इकडे आता हा जो काही पार्थ आहे तो बोलतो की ती टवाळक्या करायला जात नाही आत्या, तू काही बोलू नको, त्या अभ्यास करायला जात आहे, मीच पाठवतो त्यांना अभ्यासाला, असं पण इकडे पार्थ आता आत्यांना बोलतो. त्या कुठे जातात काय जातात हे मला चांगलंच माहीत आहे, त्यामुळे तू जास्त शहाणपणा करू नको, बाकी आमचं काय आहे ते आम्ही आमचं बघू, असं पण इकडे पार्थ आता जो आहे तो या आत्यांना बोलत असतो. आणि त्याच वेळेस आत्यांना खूप राग आलेला असतो. आता आत्या लगेच या पार्थकडे खूप रागाने बघतात. मला अजिबात पटलेलं नाही पार्थ या मुलीचं वागणं. अहो ह्या मुलीला जर संस्कार हा विषय जर माहीत नाही आहे तर काहीचा उपयोग आहे, असं पण ही वसुआत्या आता पार्थसमोर बोलत असते. आणि त्याच वेळेस इकडे आता ही काव्य जी आहे ती मालिनी काकूला बोलते की मी तुमच्या पाया पडते, मला तुमचे आशीर्वाद द्या. त्यावेळेस इकडे ही काव्या आता मालिनी काकूच्या पाया पडते आणि मालिनी काकू या काव्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि बोलते की बाळा सुखी राहा. त्यानंतर इकडे काव्या व मालिनी काकू दोघी एकमेकीकडे बघतात आणि वसू आत्या जी असते ती त्या दोघींकडे खूप रागाने बघते. त्यानंतर आता इकडे काव्या ही आत्यांना बोलते की संस्कार माझ्यावर सुद्धा झालेले आहेत, ते कधी आणि कधी कुणाला दाखवायचे तो माझा प्रश्न राहिला शेवटी, समजलं का तुम्हाला, असं पण इकडे काव्या आता या वसू आत्याला बोलते आणि बोलते की मी पाया पडते, मला आशीर्वाद द्या. आता वसू आत्या लगेच या काव्याच्या डोक्यावर हळूच हात ठेवते आणि आपला हात मागे घेते आणि काव्यासुद्धा आता वसू आत्यांच्या पायांचं दर्शन घेते. त्यानंतर हे सर्व पार्थ बघत असतो आणि आता ही वसू आत्या खूपच खाली बघत असते. त्यानंतर ही काव्या पुन्हा वसू आत्याला बोलते की मी आशीर्वाद घ्यायला वाकले, परंतु मी कधीच मोडणारे नाही, समजून घ्या चांगलंसं. कधी जाते, कुठे जाते, कशासाठी जाते हा विचारायचा तुम्हाला काही अधिकार नाही आहे आणि मी तुम्हाला चुकूनही सांगणार नाही, असं पण काव्या ही वसू आत्याला बोलते. त्यावेळेस इकडे आता काव्या चांगलंच टेन्शनमध्ये आलेली असते आणि तेव्हा पुन्हा ही आत्या ह्या जेव्हा काव्याला बोलते त्यावेळेस इकडे हा पार जो आहे तो ह्या आत्याला बोलतो की त्यांना जे करायचं आहे त्या करणार आहे, तुम्ही अजिबात टेन्शन द्यायचं नाही आत्या त्यांना, असं पण पार्थ या वसू आत्याला बोलतो.
त्यानंतर इकडे मालिनी आता पार्थकडे बघते, काव्यासुद्धा पार्थकडे बघत राहते, कारण वसुआत्याची बोलती पार्थने एकाच क्षणामध्ये बंद केलेली असते. आत्ता सध्या काव्याला शिक्षण खूप महत्त्वाचं आहे. काव्या माझी बायको आहे, काव्या मला सांगून जाते, काव्या कधीच मला न सांगता बाहेर पडत नाही. त्यामुळे आता घरामध्ये तिने कुणाला नाही सांगितलं आणि सांगितलं तरी त्याचा काही मला फरक पडणार नाही आहे असं पण पार्थ आता काव्याकडे बघत बोलतो आणि हे सर्व ऐकून मालिनीताई खूप खुश होते. त्यानंतर पार्थ बोलतो की शेवटी संसार आमच्या दोघांचा आहे, काय करायचं काय नाही हे आमचं आम्हाला ठरू द्या असं पण पार्थ आता या वसुआत्याला बोलतो. त्यावेळेस इकडे मालिनी बघत असते. त्यांच्या निर्णयाला माझा पूर्णपणे पाठिंबासुद्धा आहे असं पण पार्थ या वसुआत्याला बोलतो. त्यावेळेस आता मालिनीताई खूपच खुश होऊन बघत असतात. त्यानंतर पार्थ पुन्हा बोलतो की माझा माझ्या काव्यावर पूर्णपणे विश्वास आहे असं जेव्हा पार्थ या काव्याकडे बघत बोलतो तेव्हा काव्या ही पार्थकडेच एकटक बघत राहते. त्यानंतर आता मालिनीताई ज्या असतात त्या तेथून जातात आणि पार्थ आणि पार्थ व काव्या दोघे एकमेकांकडे बघतात. तर पार्थ ह्या काव्याला welcome असं बोलतो. तर काव्या बोलते की काय बोलले तुम्ही? त्यावेळेस इकडे पार्थ बोलतो की तुम्ही मला thank you असं बोलले त्यामुळे मी welcome बोललो असं पण इकडे पार्थ ह्या काव्याला म्हणतो. त्यानंतर पार्थ आता असं बोलल्यामुळे इकडे काव्या ही घराबाहेर पडते, रोडने पायी चाललेली असते. काव्याला सर्व काही ह्या जीवा नंदिनी जे रूममध्ये बोललेले असतात ते सर्व क्षण डोळ्यासमोर येत असतात आणि ते क्षण जे आहे ते ह्या काव्याच्या डोळ्यासमोरून काही जात नसतात. ती बिचारी पायी चाललेली असते आणि सर्व सत्य आता ह्या काव्याला दिसत असतं. इकडे आता काव्या आपल्या मनाशी बोलते की मला खूप घुसमट पण वाटतंय, कारण मी ह्या लग्नात तर अडकणार नाही ना असा प्रश्नसुद्धा मला पडतो असं काव्या ही आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता पार्थ ऑफिसला निघलेला असतो, तेवढ्यामध्ये रम्या तिथे येते. रम्या पार्थला बोलते की मी येते चल. तेवढ्यामध्ये आत्या तिथे येतात. आत्या बोलतात की काय गं तू ऑफिसला चालली का? तर ही रम्या बोलते की हो, आज तर खूप महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे. तर इकडे आता ही रम्या जी आहे, रम्या समोर असते तर वसू आत्या आता रम्याच्या हातावर दही साखर देते आणि बोलते की यशस्वी भव, आजचा तुझा जो दिवस आहे तो खूप छान जाईल असं पण ही आत्या ही रम्याला बोलते. तेवढ्यामध्ये पार्थ बोलतो की काय आज तर खूप महत्त्वाचं काम करायला निघालेल्या व्यक्तीच्या हातावर दही साखर द्यायला पाहिजे ना, मग मी पण महत्त्वाच्याच कामी चाललो ना. फक्त काव्यासुद्धा मगाशी बाहेर पडली होती, मग काव्याला जर असं केलं असतं तर काय झालं असतं, तिचं पण काम झालं असतं ना असं पण आता पार्थ जो आहे तो आत्याला बोलत असतो. रम्या ही पार्थकडे बघत राहते. इकडे काव्य जी आहे ती इकडे या वकिलांना भेटण्यासाठी आलेली असते आणि काव्या आता त्या वकिलांच्या तिथे जवळ येऊन उभी राहते. तेव्हा वकील या काव्याला विचारतात की आपण कोण? त्यावेळेस काव्या बोलते की मी काव्या. त्यावेळेस आता वकील काव्याला बोलतात की बसा ना. तर काव्या ही सरांना विचारते की सर अनिशा काही बोलली का? त्यावेळेस इकडे वकील बोलतात की नाही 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 बोलली काही, माझ्याकडे येणारी जी काही माणसे आहेत एकाच कारणासाठी येत असतात, त्या म्हणजे लग्नातून काहीतरी मोकळं करा असे प्रश्न जे असतात ते सोडवण्यासाठी माझ्याकडे कस्टमर येत असतात, असं पण इकडे हा व्यक्ती म्हणजे वकील ह्या आपल्या काव्याला बोलतो. त्यानंतर वकील लगेच बोलतात की अहो, तुमच्या आईवडिलांनी तुमचं लग्न न आवडत्या मुलाशी करून दिलं ना? त्यावेळेस इकडे काव्याही बोलते की हो. त्यानंतर वकील लगेच बोलतात की तुमची परमिशन त्यांनी घेतली होतात का? त्यावेळेस इकडे काव्या आता ह्या वकिलांना सांगते की नाही नाही, मी ह्या लग्नामध्ये खुश नाही अजिबात. त्यावेळेस इकडे आता वकील बोलतात की शेवटी माझ्याकडे कस्टमर जे येत असतात मी त्यांना असे सर्व प्रश्न विचारत असतो, असं पण हे वकील जे असतात ते काव्याला बोलतात. नंतर काव्या आता सर्व घडलेला प्रकार त्या वकिलांना सांगत असतं. काव्या बोलते की आता माझं ज्या मुलाशी लग्न व्हायचं होतं तो मला बोलतो की तुझं लग्न झालेलं आहे त्यामुळे तू माझा विचार करू नको, असं माझं लग्नाची परिस्थिती होऊन बसलेली आहे, काय करणार आहे मी, असं पण इकडे आता काव्या त्या वकिलांना सांगत असते. वाईट वागतो तो माझ्याशी, समोर जर असला तर माझ्याकडे बघायला सुद्धा तयार नसतो तो, असं पण काव्याही त्या वकिलांना सांगत असते. तर काव्याही बोलते की हे बघा सर, शेवटी माझं ज्याच्याशी लग्न झालेलं आहे त्याच्याशी नाही संसार करू शकत मी, कारण माझं प्रेम नाही त्याच्यावर. तर ते जे वकील असतात ते ह्या काव्याला बोलतात की तुम्हाला यावर एकच पर्याय आहे, तुमच्या आयुष्यामध्ये आता तुमच्या आयुष्यामध्ये जो मुलगा तुमच्या लाईफमध्ये नवरा म्हणून आहे तो तुम्हाला मूल देऊ शकत नाही असं तुम्ही सर्वांना सांगायचं, तेव्हाच तुमचा डिवोर्स होऊ शकतो, असं हे लॉयर जे असतात ते जेव्हा या काव्याला सांगत असतात तेव्हा काव्याला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर काव्याही घरी येते. काव्याही या जीवाला बोलते की हे बघ जीवा, तुझ्या आयुष्यामध्ये जे कोणी असेल ते मला अजिबात चालणार नाही आहे आणि माझ्या आयुष्यातसुद्धा कुणीतरी आहे हे तुला ऐकल्यावर त्रास का होत नाही जीवा, असं काव्या जेव्हा जीवाला बोलते त्यावेळेस जीवा मात्र या काव्याकडे बघत राहतो. त्यानंतर काव्या पुन्हा बोलते की हे बघ, तुझ्या आयुष्यामध्ये कुणी जरी आलं तरी मी त्याची राख करून टाकणार आहे, कारण मी लॉयरकडे गेले होते, असे पण काव्याही या जीवाला बोलते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.